प्रदोष हा भगवान शिवशंकर भोलेनाथ यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याला जशा दोन एकादशी असतात त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याला दोन प्रदोष येत असतात. प्रत्येक महिन्याला जे दोन प्रदोष येतात ते व्रत जे आहे ते पूर्णपणे वेगळं आहे. त्या प्रदोषाचं व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ कालच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शनिप्रदोष व्रत कसं करायचं, कोणी करायचं, कशासाठी करायचं, याची पूजा मांडणी काय आहे, उपवास करण्याची पद्धत काय आहे, उपवास कधी सोडायचा आणि या व्रताला काय खावं काय खाऊ नये, याचबरोबर कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रदोष जे असतात ते वेगवेगळे असतात बघा. जसं की सोमवारी जो प्रदोष येतो त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं, मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं, बुधवारी येणाऱ्या प्रदोषाला बुध प्रदोष म्हटलं जातं, गुरुवारी येणाऱ्या प्रदोषाला गुरुप्रदोष म्हटलं जातं, शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्र प्रदोष म्हटलं जातं. त्याचप्रमाणे जो प्रदोष शनिवारी येतो त्याला शनी प्रदोष म्हटलं जातं आणि जो प्रदोष रविवारी येतो त्याला रवी प्रदोष म्हटलं जातं. आणि हे सगळे प्रदोष जसे वेगवेगळे आहेत त्याचप्रमाणे या सगळ्या प्रदोषाचे जे पुण्यफळ आहे किंवा या सगळ्या प्रदोषाचे जे फळ आहे ते पूर्णपणे वेगवेगळं आहे. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीसाठी तुम्ही वेगवेगळे हे प्रदोषाचे जे व्रत आहेत ते तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळेला बघा असं होतं की आपले सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरीसुद्धा आपल्याला संतान प्राप्ती होत नाही. बऱ्याच वेळेला संतान प्राप्ती होते, गर्भधारणा होते, पण त्या बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही किंवा मिसकॅरेज होतं किंवा काही कारणामुळे डॉक्टर हे बाळ खाली करा असं सांगतात. 2-3 वेळा असं होतं, बाळ व्यवस्थित राहत नाही. मग अशा वेळी सुद्धा तुम्ही हे शनी प्रदोषाचं व्रत करू शकता किंवा विश फुलफिलमेंटसाठी संतान प्राप्ती सोडून इतर तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्ही स्वतःच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तर हे व्रत करूच शकता, पण आपल्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांच्या काही इच्छा पूर्ण व्हाव्यात किंवा त्यांच्या आयुष्यातील काही समस्या ज्या आहेत त्या सुटाव्यात आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात किंवा त्यांची लाईफ जी आहे ती सेट व्हावी, जो काही प्रॉब्लेम असेल तो पूर्णपणे सुटून त्यातून ते बाहेर पडावेत, यासाठी सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही शनी प्रदोषाचं व्रत करू शकता. जसं की तुम्ही आईवडील आहात, तुमच्या मुलीला बाळ होत नाहीये किंवा तुमच्या सुनेला बाळ होत नाहीये, काही प्रॉब्लेम्स येत असतील प्रेग्नन्सीमध्ये, तर अशा वेळेला ते हे व्रत वगैरे करत नसतील, त्यांचा यावर विश्वास नसेल तर अशा वेळेला तुम्ही त्यांच्यासाठी संकल्पयुक्त हे व्रत करू शकता. पण ज्याला स्वतःला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम आहे त्या नवरा बायकोंपैकी दोघांपैकी कोणी एकाने जर हे व्रत केलं तर याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकतात. यासाठी कोणताही भेदभाव नाहीये. याचबरोबर शनीची साडेसाती तुमच्या मागे सुरू आहे, तुमच्या घरामध्ये कोणाला साडेसाती सुरू आहे तर त्यांनी सुद्धा हे व्रत केलं तर अतिशय उत्तम. बाकी तुम्हाला नारायण नागबळी वगैरे करायला सांगितलेलं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. आता प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष येतात, तर ते दोन्हीही प्रदोष जे आहेत ते आपल्याला करायचेत का? शनिप्रदोष म्हणजे नाही. प्रत्येक महिन्याला जसे 2 प्रदोष येतात तर तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघायचं आहे की जसं वर्षामध्ये 12 महिने असतात, जानेवारी टू डिसेंबर, तर कोणत्या महिन्यामध्ये कोणता प्रदोष हा शनिवारी येत आहे, फक्त त्याच प्रदोषाचं व्रत तुम्हाला करायचं आहे. बाकीचे जे प्रदोष येतात जसं की सोमवारी येत असेल, मंगळवारी, गुरुवारी, रविवारी, जे महिन्यातले 2 प्रदोष असतात ते कोणत्याही वारी ते प्रदोष येऊ द्या, ते तुम्हाला करायचं नाहीये. तुम्ही शनी प्रदोषाचं व्रत करताय तर जो प्रदोष फक्त शनिवारी येईल तेच व्रत जे आहे प्रदोषाचं तुम्हाला करायचं आहे. आता बघा, 24 मे 2025 या दिवशी शनी प्रदोष आलेला आहे, तर या दिवशीपासून तुम्ही शनी प्रदोष व्रताला सुरुवात करू शकता. तर 24 तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे. शनी प्रदोष व्रत हे तुम्ही 11 शनी प्रदोष व्रत संकल्पयुक्त करू शकता किंवा तुम्ही 21 शनी प्रदोष व्रत सुद्धा संकल्पयुक्त करू शकता. बाकी एवढं तुम्हाला शक्य नसेल तर अगदी कमीत कमी संकल्पयुक्त मी 5 शनी प्रदोष करेल, माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी किंवा जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत त्यातून बाहेर निघण्यासाठी संकल्पामध्ये जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या इच्छेचा उल्लेख करायचा आहे. किती शनी प्रदोष व्रत करणार आहात याचा सुद्धा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प हा फक्त एकच वेळा करायचा असतो, संकल्प परत परत करायचा नसतो. तर शनिवारी तुम्हाला 24 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी सूर्य उदयापूर्वी स्नान करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि या दिवशी शक्य झालं तर आवर्जून शनी मंदिरामध्ये जाऊन किंवा मारुती मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि याचबरोबर सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि हो, दूध हे कच्चं असावं, दूध हे गरम किंवा तापवलेलं नसावं. तर दुधाने, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग जे आहे ते देवघरामध्ये ठेवायचं. या दिवशी शक्य झालं तर 108 बेलपत्र जे आहेत ते शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत, पण 108 बेलपत्र नाही मिळाली तर कमीत कमी एक बेलपत्र जे आहे भगवान शिवशंकरांचं स्मरण करून तुमची इच्छा मनोकामना बोलून भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. काही पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि एखाद्या फळाचा वगैरे नैवेद्य सकाळी तुम्हाला महादेवाच्या पिंडीला दाखवायचा आहे.
शनी प्रदोषाचा उपवास जो आहे तो दिवसभर करायचा आहे. या उपवासाला तुम्ही दिवसभर चहा, कॉफी, ज्यूस, फळं हे सगळं ग्रहण करू शकता, पण शक्यतो मीठ आणि तिखट घातलेले जे उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊ नका. पण बऱ्याच वेळेला डॉक्टरांनी तुम्हाला काही गोळ्या वगैरे घ्यायला सांगितलेल्या असतील, सकाळी नाश्ता करून, दुपारी जेवण करून, मग अशा वेळेला मग काही खायचं नाही तर गोळ्या कशा घ्यायच्या? मग बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. आपला भाव, आपली भक्ती याच्यापेक्षा मोठं काहीही नाहीये. मग तुम्ही उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खाऊ शकता आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या ज्या गोळ्या वगैरे आहेत ते घेऊ शकता. पण शक्यतो महादेवांच्या उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ही चालत नाही. त्यामुळे तुम्ही साबुदाणा वगैरे खा किंवा इतर जे पदार्थ आहेत उपवासाचे ते खा, पण भगर जी आहे ती या उपवासाला खाऊ नका. आणि तुम्ही साबुदाणा वगैरे पण खाणार आहात तर शक्यतो साबुदाण्याची खीर, दूध साबुदाणा वगैरे असं खाण्याचा प्रयत्न करा किंवा राजगिऱ्याचे लाडू वगैरे जे असतात, राजगिऱ्याची खीर असेल हे खाण्याचा प्रयत्न करा. पण हे शक्यच नसेल, तुम्हाला शुगर वगैरे काही असेल तर मग अशा वेळेला तुम्ही तिखट खाल्लं तरी चालेल. पण मीठ जे आहे ते तुम्ही जे उपवासाचं मीठ ज्याला म्हटलं जातं, जे सेंधव मीठ ज्याला म्हटलं जातं ते खाण्याचा प्रयत्न करा. तर दिवसभर याप्रमाणे उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष व्रताला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकर यांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि जेव्हा सूर्य मावळला त्याच्या 45 मिनिटं नंतरचा जो काळ असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. आणि या वेळेमध्ये तुम्हाला परत शिवलिंगाची पूजा करायची आहे. देवघरासमोर बसूनच तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकते किंवा तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणी सुद्धा करू शकता. पूजा मांडणीसाठी काय करायचं, एखादा चौरंग मांडायचा किंवा पाट मांडायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं, सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवायची आहे. त्या सुपारीची पूजा वगैरे करून घ्यायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा किंवा या सुपारीऐवजी तुम्ही देवघरातली गणपतीची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. गणेशाचं पूजन झाल्यानंतर आपल्या देवघरातील जे शिवलिंग आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे, त्यावर परत अभिषेक करायचा आहे. भलेही सकाळी अभिषेक केला तरी सुद्धा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये अभिषेक करायचा आहे. सेम सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने, तुम्हाला हवं असेल तर पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग जे आहे त्या चौरंगावर मध्यभागी ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर शिवपरिवाराचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही त्या चौरंगावर मागे भिंतीला टेकवून ठेवू शकता, तो सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा. शिवलिंगावरती परत संध्याकाळी जी काही बेलपत्र तुम्हाला मिळालेली असतील ती बेलपत्र अर्पण करायची, आपली इच्छा मनोकामना बोलून पांढरी फुलं अर्पण करायची आणि या दिवशी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य, चुरम्याचा नैवेद्य जर तुम्हाला दाखवणं शक्य झालं तर आवर्जून चुरम्याचे लाडू बनवा आणि त्याचा नैवेद्य दाखवा. बाकी हे शक्य नसेल तर भगवान शिवशंकरांना दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो, तर दही भाताचा नैवेद्य दाखवा. आणि हा नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर शनी प्रदोषाची जी कथा आहे ती कथा तुम्ही वाचा. तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर, बाकी तुम्ही गुगलवर टाका, गुगलवरून तुम्ही वाचू शकता किंवा प्रिंट काढून घेऊ शकता. बाकी हे शक्य नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही शनी प्रदोषाची व्रतकथा ऐकू सुद्धा शकता. शनी प्रदोषाची व्रतकथा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही ऐकू शकता. तर कथा ऐकून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करून आपलं आसन सोडायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही जो काही उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवलेला असेल, आणि हो, उपवास सोडण्यासाठी जो काही स्वयंपाक असेल त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये. सात्विक वरण भात भाजी पोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. परत त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. याप्रमाणे शनी प्रदोषाचं व्रत आपलं दिवसभर करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जी पूजा मांडणी आपण केली असेल त्याची उत्तर पूजा करायची आहे आणि जो काही सकाळी संध्याकाळी नैवेद्य दाखवला तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. उपवास सोडताना जो नैवेद्य गोडाचा काहीतरी फळाचा दाखवलेला असेल तो थोडासा हातावर घ्यायचा, तो अगोदर खायचा आणि त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला असेल तो खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. या व्रताची अगदी छोटीशी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या व्रताला किती मोठं महत्त्व आहे आणि या व्रताचा महिमा किती महान आहे. तर चला मी तुम्हाला शनी प्रदोषाची कथा सुद्धा सांगते. शनी प्रदोष व्रताच्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक मोठा व्यापारी होता. त्याच्या घरात सर्व प्रकारच्या सुखसुविधा होत्या, पण मुलं नसल्यामुळे पती पत्नी नेहमी दुखी असायचे. बराच विचार मंथन केल्यावर व्यापाऱ्याने आपले काम सेवकांकडे सोपवले आणि स्वतः पत्नीसह तीर्थयात्रेला निघाला. तेव्हा ते आपल्या शहरातून बाहेर आले तेव्हा त्यांना ध्यानस्थ बसलेले एक साधू दृष्टीस पडले. व्यापाऱ्याने विचार केला, ऋषींचे आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास करू. दोघे साधूजवळ बसले. जेव्हा साधूने डोळे उघडले तेव्हा त्यांना कळले की पती पत्नी बराच वेळ आशीर्वादाची वाट पाहत बसले होते. त्यांना बघून साधू म्हणाले की मला तुमचे दुःख माहीत आहे, तुम्ही शनी प्रदोष व्रत करा, यामुळे तुम्हाला संततीचे सुख मिळेल. साधूने दोघांना प्रदोष व्रताचा विधी सांगितला आणि महादेवांची वंदना देखील सांगितली. हे नीलकंठ सूर नमस्कार, शशी मौली चंद्र सुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रत्व रूप मन नमस्कार, ईशान ईश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. दोघे साधूचा आशीर्वाद घेऊन तीर्थयात्रेसाठी पुढे निघाले. तीर्थयात्रेहून परतल्यानंतर पती पत्नीने शनी प्रदोष व्रत सुरू केले, ज्याच्या प्रभावाने त्यांच्या घरी एक सुंदर पुत्राचा जन्म झाला. यानुसार म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की जर तुम्हाला संतान प्राप्तीचे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी हे व्रत तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल, तुमच्या ट्रीटमेंटला तुम्हाला यश मिळेल आणि भगवान शिवशंकरांच्या कृपेने जे काही तुम्हाला हवी आहे संतान ती तुम्हाला प्राप्त होईल. नमस्कार.